उघड पाठिंबा म्हणजे बिनशर्ट पाठिंबा अशी टीका उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंवर केल्यानं मनसेच्या संदीप देशपांडेंनी उद्धव ठाकरेंवर पलटवार केला. येणाऱ्या निवडणुकीत जनता यांचे कपडे शाबूत ठेवणार नाही अशी टीका देशपांडेंनी उद्धव ठाकरेंवर केली. शिवसेनेच्या वर्धापन दिन सोहळ्यामध्ये उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंचं नाव न घेता खिल्ली उडवली. मला विरोध करण्यासाठी काहींनी उघड म्हणजे बिनशर्ट पाठिंबा दिला अशा शब्दामध्ये उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंवर हल्लाबोल केला होता. त्याला आता Sandeep Despande यांनी प्रत्युत्तर दिलं.
काही जणांनी केवळ Uddhav Thackeray नको म्हणून त्यांना बिन शर्ट पाठिंबा दिला. काय नाही, बिन शर्ट. अरे उघड पाठिंबा म्हणजे बिन शर्ट. उघड पाठिंबा दिला म्हणजे बिन शर्ट ना. मग तू नाही, बरोबर का चूक आहे काय? नाही नाही, Uddhav Thackeray नको, मी हा बघा शर्ट काढला, बिन शर्ट पाठिंबा देतो तुम्हाला उघड.
पानचट जोक मारायची सवय झाली आहे, मग ती अजून गेलेली नाही आहे. याच्या आधी कोरोनामध्ये पानचट जोक मारायचे, आता पानचट जोक मारायला सुरुवात केली आहे. पण एक नक्की सांगतो, येणाऱ्या विधानसभेमध्ये या पानचट जोक मारणाऱ्यांची कपडे लोक शाबूत ठेवणार नाहीत. मराठी माणसांनी त्यांना यावेळा मतदान केलं नाही. जे काय मतदान झालं ते हिरवं मतदान झालं, जो काय विजय झाला तो हिरवा विजय झाला आणि त्यामुळे असे पानचट जोक सुचत आहेत. आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये मला असं वाटतं मराठी माणूस यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, यांचे कपडे शाबूत ठेवणार नाही एवढं नक्की.
Zee 24 Taas.